इथे मी चीज मिरची करण्यासाठी हे मिरच्या घेतल्या अशा हिरव्या, कमी तिखटवाल्या आहेत. आपण त्याचे काप करून घेऊ. मिरचीचे काप करून घ्यायचे असे, असे चार काप करून घ्यायचे, टाकायचं. असे सगळेच काप करून घेते मी. हे बघा, अशा छान मी मिरचीचे काप करून घेतले. असे करून घ्यायचे मिरचीचे काप. इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय. आपल्याला त्याच्यात दोन चमचे बटर टाकायचे. इथे बटर ना मेल्ट झाल्यावरती इथे लसणाचे काप करून घेतलेत मी, हे टाकून घेऊया. लसूण असा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडासा कलर आपल्याला लसणाचा बदललाय. आपण मिरच्या टाकून घेऊया त्याच्यात. थोडीशी मिरची भाजली, मीठ टाकायचं चवीपुरतं. मीठ घातलं की छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं दोन चमचे पाणी टाकायचं, जास्त नाही. इथे मिरची चांगली फ्राय झाली, मीठ लसूण घातला आणि आता आपल्याला ही चीज घालायचे. चीजचे छोटे छोटे काप केलेत मी असे, आणि हे झाकून ठेवायचं दोन मिनटं ताट वर. इथे मी दोन मिनटं झालं झाकण ठेवलेलं. आपण उघडून बघूया चीज मेल्ट झाले की नाही. झालंय मेल्ट चांगलं, छान मेल्ट झाले. एकदम सोपी रेसिपी आहे. थोडंसं पाणी घालूया आपण, दोन चमचे अजून. छान मिक्स करून घेऊया. हे बघा, अशी मस्त चीज मिरची आपली बनवून तयार आहे. हे सफेद भातासोबत किंवा शेवयाच्या भातासोबत, कुठल्या पण भातासोबत खूप छान लागते. लहान मुलं पण ही चीज टाकल्यामुळे आवडीनं खातील, मोठी पण आवडीनं खातील. तुम्ही करून बघा. आवडल्यास नक्की मला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी असा शेवयाचा भात घेतलाय, घरी बनवलेली शेवई आहे ही. तुम्ही अशी सफेद भातावर कुठल्या पण खाऊ शकता. हे असं ताटात आपल्याला काढून घ्यायचा भात.
आणि ही मिरची चीज मिरची अशी वरती टाकून घ्यायची. वा वा वा, मस्त, खूप सुगंध सुटलाय मिरचीचा आपल्या. तुम्ही नक्की करून बघा.